नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सगळ्यात आधी हा व्हिडिओ पहा.
बहुत बुरी घटना, दुर्घटना घटी है कि हमारे एक कैब ड्राइवर भाई सनोज सक्सेना ने जान दे दी अपनी, क्योंकि पिछले कुछ तो उनके जब उनके घर वालों से बात हुई तो समझा कि पिछले 8-9 दिनों से वो बहुत डिप्रेशन में थे. उनके काफ़ी हफ्ते पेंडिंग थे, ईएमआई पेंडिंग थे और उसके चलते आज हमारे एक भाई ने जान दे दी. आज सुबह ही उनका अंतकाल, उनका देहांत हो गया, ऐसे हमें समझा. जहर पिया था उन्होंने कल शाम को. और ये कोई मजाक नहीं चल रहा है, ये कोई गली का कोई छोटा समारोह का, कोई उत्सव का मीटिंग नहीं चल रहा है, ये लोगों के जान का सवाल है और उतना सिंसियरली हम सबको इसकी तरफ देखना चाहिए. ये जो गुंडागर्दी हमारे राज्य में ये कंपनियां कर रहे हैं, उसके खिलाफ इतिहास में पहली बार सिर्फ मुंबई नहीं, सिर्फ पुणे नहीं, सिर्फ नागपुर नहीं, पूरे महाराष्ट्र के कैब चालक एकजुट हुए हैं और वो इन कंपनियों के गुंडागर्दी के खिलाफ आवाज उठा रही है. आज खुद मुंबई एयरपोर्ट ने लोगों को, नागरिकों को, पैसेंजर्स को बताया कि ट्वीट किया है कि हम लोग के यहाँ पे कैब अवेलेबल नहीं है, आप लोग खुद आपके ट्रांसपोर्ट का इंतजाम करिए. क्योंकि तो हम सब जानते हैं कि हम लोगों ने बंद चालू किया है, कैब बड़ी संख्या में बंद में सहभागी हुए हैं, लेकिन रिक्शा को भी सहभागी होना इतना ही इंपॉर्टेंट है. नुकसान सिर्फ कैब वालों का नहीं हो रहा है, नुकसान रिक्शा वालों का भी हो रहा है. रिक्शा वालों का भी इन्होंने बिजनेस खराब किया है और कैब वालों से बहुत बड़ा सीरियस सवाल रिक्शा वालों के सामने है कि बाइक टैक्सी आने को है, बाइक टैक्सी आएगी तो जितना कैब वालों का नुकसान होगा उससे 10 गुना ज्यादा नुकसान रिक्शा वालों का होगा, क्योंकि बाइक टैक्सी और रिक्शा का रेट सेम है. बाइक टैक्सी पे बैठने वाला जो पैसेंजर है वही रिक्शा का पैसेंजर है, वो कैब का पैसेंजर नहीं है. कैब का एसी में बैठ कर घूमने वाला पैसेंजर कभी बाइक टैक्सी पे नहीं बैठेगा, वो कितना भी सस्ता हो जाए. तो राज्य के हर एक रिक्शा चालक भाई को ये समझना चाहिए कि ये मौका जो हमें इस बार एकता के माध्यम से मिला है, ये हमको फिर से 10 साल में नहीं मिलने वाला है. इसको गंवाना नहीं चाहिए, इसको काफी गांभीर्यता से आगे लेके जाना चाहिए जब तक हमें हमारा हक नहीं मिलता. मैनेज होना हमने जिंदगी में सीखा नहीं है. हम मराठी है, मर जाएंगे, कट जाएंगे, लेकिन हटेंगे नहीं, इसलिए हमको मराठी बोलते हैं. इस महाराष्ट्र की धरती में जो भी आता है वो दिलो जान से मराठी बन जाता है, क्योंकि ये महाराष्ट्र की धरती ये गोरगरीब कष्टकरियों ने बनाई है. पूरे मीडिया ने इसको कवर करना चालू कर दिया है. हर एक मीडिया के भाई तक उनको समझ रहा था कि कोई तो कुछ तो दबाने की कोशिश कर रहा है, लेकिन ये हमारे ये मैंने बोला कि ये धरती महाराष्ट्र की मेहनत मजदूरी भाइयों की धरती है और यहाँ पे हर कोई पैदा होता है, वो कोई भी हो, पुलिस हो, मीडिया हो, वो मजदूरों का साथ ही देता है, वो गरीबों का साथ ही देता है। और आज से जो आंदोलन हमारा दबाने की कोशिश ये कंपनियां कर रही थी और ये कंपनियों के भ्रष्ट अधिकारी कर रहे थे, वो आज से सबके सामने आ गया है। जब गाड़ियां बंद हो गई तो सबको पता चल गया, पहले सोशल मीडिया से समझा, जब खुद एयरपोर्ट अथॉरिटी को ट्वीट करना पड़ा तो पूरे दुनिया को समझा। तो एकदम सही राह पे हम चल रहे हैं। मेरी सिर्फ आपसे ये निवेदन, ये इच्छा है कि कुछ लोग बंद करेंगे, कुछ लोग चालू रखेंगे, ऐसा हम 365 दिन करेंगे तो भी फायदा नहीं है। पूरे के पूरे सब लोग एक दिन भी बंद करेंगे, 100% बंद अगर एक दिन भी हो गया तो हमारी मांगे उसी दिन पूरी 10 की 10 सरकार ने मान्य कर लिया ऐसे समझो। कल सुबह 9 बजे से, सॉरी, कल सुबह 10 बजे से मुंबई में आजाद मैदान पे मैं खुद अनशन पे बैठूंगा, इनडेफिनाइट फास्ट रहेगा। और जो भी मेरे साथ बैठना चाहता, मैं तो आपको रिक्वेस्ट करूंगा कि आप मत बैठो, आप एकता में जुड़े रहो, लेकिन मैं अनशन पे बैठूंगा, सरकार के लिए नहीं। मुझे तो इस बात का पूरा गारंटी है, एक दिन भी हमने पूरे महाराष्ट्र के रिक्शा और कैब बंद कर दिए तो 100% हमारा मांग उसी दिन पूरा होगा। मैं उनका आपका अभिनंदन फिर से एक बार करता हूं कि कंपनियों ने भी डायलॉग चालू कर दिया है, वो भी बात करने को तैयार है, अधिकारी भी बात करने को तैयार है। तो जो हमने कल किया है वो 100% सक्सेस है, उसका कुछ ना कुछ तो फायदा होना ही होना है, हुआ है, इसलिए पहली बार इन सब लोगों ने बात करना चालू किया है। 100% इम्पैक्ट गिरेगा। अधिवेशन चालू है, एयरपोर्ट पे अगर कैब ही नहीं मिलेगी किसी भी तरह के, तो ऑब्वियसली सरकार बात करेगा ही करेगा। एक दिन भी हम लोग अगर 100% बंद रखते हैं तो हमको सफलता मिलना है। तो आशा है कि जो हमारा बंद है वो ऐसे ही और ताकत से चालू होगा। कल सुबह 10 बजे से मैं आजाद मैदान पे अनशन के लिए बैठूंगा। पूरी मुंबई से जितने भी मेरे भाई लोग हैं, आपको विनंती है कि आप ट्रेन से आ जाओ, क्योंकि कार तो रास्ते पे दिखना ही नहीं है, हम खुद के यूज के लिए भी। तो सीएसटी पे आप ट्रेन से आ सकते हो। आजाद मैदान पे मैं अनशन पे बैठूंगा और हम सबको कल से फिर से ये कमिटमेंट मुख्यमंत्री जी से चाहिए कि ये जो कंपनी का इलीगल ऑपरेशन चल रहा है वो बंद हो। तो आशा करता हूँ आप सब आएंगे। कुछ लोगों के ने सवाल पूछे, सर ये कब तक चलेगा, इसका आगे क्या प्लान है? तो आसान शब्दों में मैंने ऑलरेडी बोला है, फिर से एक बार आसान शब्दों में बोल देता हूँ कि जब तक मांगे पूरी नहीं होती तब तक स्ट्राइक चालू रहेगा। ये कल हम लोग अनशन सुबह 10 बजे से आज़ाद मैदान में शुरू कर रहे हैं। जितना लोग इस अनशन में शामिल होना चाहते हैं, ये आंदोलन में शामिल होना चाहते हैं, वो सब सुबह कल 10 बजे आज़ाद मैदान मुंबई, अकेले नहीं, अपने सब भाइयों को ट्रेन से लेके आइए और हम लोग कल 10 बजे सुबह आज़ाद मैदान पे मिलेंगे। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
रिक्षा चालक मित्रांनो, नमस्कार. फार दिवसांनी तुमचे एकट्याशी बोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला पण माहिती आहे, आता महाराष्ट्रभर आपल्या संघटनेचं काम चालू असल्यामुळे हिंदीमध्ये बोलण्याशिवाय पर्याय राहिला नाही, पण असं वाटतं की तुमच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये का काय. अत्यंत गांभीर्याने घेण्याचा विषय, लाईटली घेऊ नका. आणि जर का बाईक टॅक्सी सुरू झाली तर मला पुन्हा सांगू नका. फक्त कॅबवाल्यांचा हा लढा नाही, कॅब बरोबर रिक्षाचा पण लढा आहे. ओला, उबेर, रॅपिडो फक्त कॅबचे पैसे चोरत नाहीये, तुमचे पण चोरते. हे खरं आहे की कॅबवाल्यांचे 100 रुपये चोरते तर रिक्षावाल्यांचे 20 रुपये चोरते, पण चोरते तर खरं आहे. पण तेवढाच महत्वाचा दुसरा पण मुद्दा आहे की बाईक टॅक्सी सुरू झाली तर कॅबवाल्यांचा एखादं बोट फ्रॅक्चर होईल, रिक्षावाल्याचं अख्खं तगडं फ्रॅक्चर होईल. ह्याचा आपण अनुभव मागच्या वेळेस घेतलाय. कॅबचा कस्टमर हा रिक्षाचा, बाईक टॅक्सीचा कस्टमर हा कॅबचा कस्टमर नाही आहे, हा रिक्षाचा कस्टमर आहे. आणि जर का उद्या बाईक टॅक्सी सुरू झाली तर तुमचा 90% कस्टमर तिकडे पळत पळत जाणार आहे. तर रिक्षा चालकांनी लाईटली घेऊ नका, नंतर पुन्हा ही संधी नाही. एकदा जर का बाण सुटला तर मी सुद्धा थांबवू शकणार नाही. जी अभूतपूर्व एकी कॅब चालक संपूर्ण महाराष्ट्रात दाखवत आहेत ती रिक्षा चालकांना पण दाखवणं तेवढंच गरजेचं आहे. आज दुपारी 3 वाजल्यानंतर संपूर्ण पुण्यातल्या रिक्षा तर बंद करण्यासाठी आपले कार्यकर्ते रस्त्यावरती उतरतीलच, पण मुंबई आणि नागपूरमध्ये सुद्धा रिक्षा बंद होणं तेवढंच गरजेचं आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही या 2-3 दिवसांमध्ये जर का आपला निर्णय मार्गी लागला नाही तर पुन्हा ही संधी नाही हे तुम्हाला जाणतो. आपण विषय हातामध्ये घेतला तर त्यात कॉम्प्रोमाइज करत नाही हे पण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं प्रत्येकाने तेवढ्याच ताकदीने रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे. रिक्षा बंद करणं गरजेचं आहे. कॅब बंद आहे म्हणून 2 रुपयाचा जास्त धंदा असेल तर तो तुम्हाला आठवडाभर पण पुरणार नाही हे तुम्हाला पण माहिती आहे. ही लढाई हरलो तर नुकसान लाखो रुपयांचं होणार आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं काही मूर्ख बालिश बुद्धीसारखे तुम्हाला काय सांगत असतील तर त्यांच्यावर लक्ष देऊ नका. ज्या ताकदीने बाईक टॅक्सी विरोधात पूर्वी आपण लढा केला होता त्याच ताकदीने तो आत्ता करणं अत्यंत गरजेचं आहे. काही मूर्ख लोक कॅब चालकांना पण म्हणतात की बघा रिक्षावाले एवढे कमवतात, रिक्षावाले काही लय कमवत नाहीयेत, कंपन्या हुशार आहेत, त्यांना माहिती आहे की रिक्षावाल्याच्या तोंडाला पण रक्त लागलं तर नंतर ते आपल्या अंगावर येतील. तर यात शंका नाही की रिक्षावाले कॅब बंद असेल तर 2 पैसे जास्त कमवतील, यात शंका नाही की रिक्षा बंद असल्यावरती कॅबवाले 2 रुपये जास्त कमवतील. पण यात सुद्धा शंका नाही की जर का सगळ्यांनी एकत्रपणे आंदोलन केलं तर या कंपन्यांच्या कानाखाली आपण जोरात आवाज काढू शकतो. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, रिक्षा चालकांना सुद्धा, की मोठ्या संख्येने आजपासनं तुम्ही या बंदमध्ये सहभागी व्हायचे. उद्या सकाळी 10 वाजता मी आझाद मैदानाला उपोषणाला बसणार आहे. हा आपला शेवटचा आणि अंतिम मजबूत प्रयत्न असेल. जर का हा फेल झाला तर नंतर हात चोळत बसण्याशिवाय, हातावर हात ठेवण्याशिवाय, रडत बसण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. मग फायनान्सवाले आल्यावरती रडण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. गाडीचं पासिंग करायला पैसे नसतील तर रडण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. त्यामुळं हीच वेळ आहे, हीच संधी आहे, एकत्र व्हा आणि हा जो लढा चालला आहे हा लढा राज्यव्यापी, देशव्यापी पातळीवरती याच्या सगळ्यांनी याच्यामधनं मोटिवेशन घेतलं पाहिजे, इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे. असं काम करा आणि आपण हा लढा यशस्वी करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या सगळ्या लक्षात आलंच असेल. काय होतंय, बऱ्याच लोकांचे मला फोन येत आहेत आणि असं म्हणणं आहे बऱ्याच लोकांचं की हे कधीपर्यंत चालणार. बऱ्याच लोकांना या गोष्टीचा हेतूच कळलेला नाहीये किंवा बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की बुवा केशव क्षीरसागर सर पैसे घेऊन मॅनेज झाले, त्याच्यामुळे काय होऊ शकत नाही. आणि बरेच लोक जे आता विषय काय झालाय, जवळजवळ ह्या व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या सगळं लक्षात यायलाच पाहिजे. तरी सुद्धा जर लक्षात आलं नसेल तर मी तुम्हाला सविस्तर सांगतो की जे कालपर्यंत लोकांनी सरांना पाठिंबा दिला होता त्या लोकांनी कालपर्यंत पाठिंबा दिला आणि काल पाठिंबा सोडून काढून घेतला. त्यांनी अशी खोटी खोटी बातमी पसरवली की गाड्या सुरू करू शकताय. तर मेन मुद्दा हा आहे की आपले जे मेन नेतृत्व करत आहे डॉक्टर केशव क्षीरसागर सर, त्यांनी आतापर्यंत हार मानलेली नाही. आतापर्यंत त्यांच्या तर्फे आंदोलन सुरू राहू द्या हेच आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि कसं आहे की म्हणजे आता किती तारीख आहे, 17 तारीख सकाळच्या 12 वाजेपर्यंत तरी असं आवाहन करण्यात आलेलं आहे की बुवा रिक्षा आणि कॅब बंदच राहील. आणि आतापर्यंत तर चांगला प्रतिसाद मिळत आहे, पण बरेच लोकांचा असा प्रश्न आहे की बुवा बंद करायचे का की गाड्या चालू करायच्यात. पण मित्रांनो, हा जर आपण चान्स सोडला तर भविष्यात अशी एकता कधीच होणार नाही. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक ह्या सगळ्या सिटी प्रथमतः एकत्र आलेल्या आहेत. तर ही संधी जर आपण सोडली तर कंपन्यांना पण कळून चुकलेलं आहे की यांच्यामध्ये एकी होत नाही. आत्ता चांगली एकी झालेली आहे आणि केशव क्षीरसागर सरांनी शब्द दिलेला आहे की उद्या सकाळी ते 10 वाजता उपोषणाला बसणार आहेत. पैसे मॅनेज झालेला गडी कधी उपोषणाला बसत नाही, ही गोष्ट पण तेवढीच खरी आहे. या गोष्टीचा आपण बारीक विचार केला पाहिजे. काय होतंय की बऱ्याच लोकांनी मला असं विचारलं की बुवा ह्यांच्याच्यानी काय होत नाहीत, असे कितीतरी आंदोलनं झाली आणि असे कितीतरी आंदोलनं होऊन गेली, कुठंच कधीच काय होत नाही. पण विषय काय होतोय की बुवा जर इतक्या तळमळीने काम करतायत तर तो माणूस उपाशी राहण्यासाठी तयार आहे, तर आपण निदान आपण गाड्या बंद ठेवून त्यांना साथ देऊ शकत नाही का? बऱ्याच लोकांचे हप्ते वगैरे असतात, मी मान्य करतो, पण 2-3 दिवसांनी इतका पण असा फरक पडत नाही मित्रांनो की बुवा फार असं आपल्याला जेवायचेच प्रॉब्लेम होतोय. सहज आपण ऍडजस्ट करू शकतो. आणि हा म्हणजे असं बी काय बुवा 3 दिवस जास्तीत जास्त. हा, तर कुठं होतो मी? हा, तीन असं काही नाही की बा असं महिनाभर आपला स्ट्राईक चालू आहे आणि त्याचा काहीच फायदा होत नाहीये. मुंबई एअरपोर्टने आज ट्विट करून सांगितलं की तुमच्या पद्धतीने तुम्ही ट्रान्सपोर्टचं साधन शोधा, आमच्याकडे एक सुद्धा गाडी नाही. आणि आता तुम्ही ह्या व्हिडिओत ऐकलंच असेल, केशव सर म्हणतायत की बा कंपन्यांमध्ये सुद्धा चर्चा चालू आहे, नेत्यांमध्ये सुद्धा चर्चा चालू आहे. आणि आज मुंबईमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट की टॅक्सी ड्रायव्हर बांधवांनी आपल्या एक आत्महत्या केलेली आहे. तर या गोष्टीचा भरपूर प्रभाव गव्हर्नमेंटवरती पडतो, त्याच्यामुळं थोडी कळ काढा. आणि विषय राहिला रिक्षाचा, तर केशव नाना क्षीरसागर सरांनी त्या दिवशी पण आवाहन केलं होतं रिक्षा बांधवांना आणि आज पुन्हा आवाहन केलं की बा तुम्ही साथ द्या. का तर हे फक्त टॅक्सीचीच लढाई नाहीये, टॅक्सीची लढाई आहे ती रेटची आहे. आणि बाईक टॅक्सीनी जो माणूस प्रवास करतो त्याचा सरळ सरळ त्याच्या धंद्याचा इम्पॅक्ट रिक्षावाल्यावर होतो, टॅक्सीवर नाही. त्याच्यामुळं जर बाईक टॅक्सी चालू झाली तर त्याचा तोटा रिक्षावाल्यांना जास्त होणार आहे. त्याच्यामुळं केशव सरांनी पण आवाहन केलेलं आहे की तुम्ही रिक्षा बंद ठेवा. आता काल आणि परवा दिवशी रिक्षा होत्या चालू, नाही असं नाही, पण आतापासून पुढं नक्की रिक्षा बंद राहील याची काळजी आपण सर्व घेऊ ही अपेक्षा करतो. काय होतंय, तो माणूस तिथं उपाशी राहणार आहे. आपल्याला फक्त आपल्या गाड्या बंद ठेवून सहकार्य करायचं आहे. आमच्या सर्कलमध्ये जेवढ्या पण गाड्या आहेत त्यातली एक पण गाडी चालू होणार नाही याची मी काळजी घेतोय. <laughs> असं म्हणजे आता माझ्या भावना समजून घ्या तुम्ही की बुवा जर तो माणूस तिथं उपाशी राहायला तयार आहे तर त्या माणसाची गाडी नाही काय नाही तरी पण आपल्यासाठी ते तळमळ करतायत, तर आपलं त्यांना काम आहे की त्यांना सहकार्य करायचं. असं कुणाची इतकी बिकट परिस्थिती नसते की बुवा आता खायची संध्याकाळी प्रॉब्लेम झालाय. सकाळकडे 8 लाखाच्या गाड्या तुम्ही वापरताय म्हणजे तुम्ही बी जरा चांगलं मालदार पार्टी येतं. पण सांगायचं तात्पर्य हे की बुवा असं 2-3 दिवस बंद ठेवून कुणाचं काय वाकडं होत नाही. आणि असं नाही की बुवा हे फक्त टाइमपाससाठी चालू आहे, याचा काय उपयोग होत नाही. 100% उपयोग होणार आहे. जर आता हे आंदोलन विस्कटलं तर भविष्यात अशी एकता परत निर्माण होणार नाही. त्याच्यामुळं जे काय आहे एकदाच आपल्याला सहन करायचं आहे. मुंबईमध्ये एका बांधवाने आत्महत्या केली आहे, या गोष्टीचा प्रभाव गव्हर्नमेंटवरती नक्की होणार आहे. गव्हर्नमेंटला पण चार लोक विचारणारे असतात की तुमच्यामुळं एक माणसाने आत्महत्या केली, आता तुम्ही तुमच्यापर्यंत बातमी पोहोचली नसेल तर तो भाग वेगळा, पण पोहोचेलच बातमी. टीव्हीला सुद्धा बातमी आलेली आहे, मुंबईमध्ये एका माणसाने टॅक्सी ड्रायव्हरने आत्महत्या केलेली आहे. आणि केशव नाना क्षीरसागर सर उद्या उपोषण करणार आहेत. तर या दोन गोष्टीचा भरपूर परिणाम होऊ शकतो गव्हर्नमेंटवरती. त्याच्यामुळं आपण धीर सोडून चालणार नाही. 1-2 दिवस कळ काढा फक्त, नक्की या गोष्टीवर काहीतरी सोल्युशन निघेल असा मी सुद्धा तुमच्या तर काय करतो, आव्हान करतो की बुवा कृपया करून गाड्या चालू करू नका, नाहीतर त्या तिथं उपोषण करून काहीच उपयोग होणार नाही, हेच सांगायचंय. आता विषय काय आहे मित्रांनो की आतापर्यंत सगळं शांततेत चाललं होतं, तर आता उद्या केशव नाना क्षीरसागर सर आपल्यासाठी उपोषणाला बसणार आहेत. तर उद्या मला वाटतंय की बा जर असं होणार नाही, पण समजा एखादा माणूस आपल्यासाठी उपाशी थांबलाय तर त्याचे जे कार्यकर्ते असतात त्यांना पण त्या गोष्टीची तेवढीच तळमळ असते. तर उद्या समजा एखादा किंवा आज समजा एखादा जर ड्रायव्हर गाडी चालवताना दिसला तर त्याचा राग निघू शकतो त्या गाडीवाल्यावर. का तर एखादा माणूस आपल्यासाठी सगळ्यांसाठी इतका तळमळीने जर उपोषण करतोय आणि उगाच त्याची जाणीव न ठेवून आपण जर गाडी रस्त्यावर काढली तर याचा परिणाम काहीतरी वेगळा पण असू शकतो. आता कसं आहे की बा आतापर्यंत 2 दिवसातच इतकं गरम वातावरण होतं की बऱ्याच लोकांच्या गाड्या सुद्धा फुटल्यात. तर मग आता हा की बुवा तुम्ही एक दिवसाचा विचार करायला जाता पण गाडी फुटली तर ज्याची त्यालाच भरपाई द्यावी लागते असं होतं. आतापर्यंत म्हणजे शांततेतच पार पडलंय सगळं. तर मी तुमच्या सगळ्यांकडून एवढीच अपेक्षा करू शकतो की बुवा तुम्ही सगळे गाड्या बंद ठेवून सहकार्य करताल.
हो, पुन्हा एकाचं काम नाही, नाही का, एकीचं काम आहे, एका माणसाने होऊ शकत नाही, नाही का.
आम्ही सगळे ड्रायव्हर आहोत, पण विषय काय आहे की बुवा आतापर्यंत आम्ही जवळजवळ 3 दिवस झाला हा स्ट्राईक चालू आहे, तर कोणीच गाडी काढलेली नाही बाहेर. आता आम्ही इथं फिरायला म्हणून गेलो होतो एका ठिकाणी, तर हे सगळं वातावरण असं बघून मला व्हिडिओ बनवायचा वाटला. तर नक्की सहकार्य करा, या गोष्टीचा फायदा आपल्या सगळ्यांनाच होणार आहे. उगा संघटना किंवा हे सगळं जवळजवळ सगळ्याच संघटनाने समर्थन दिलेलं आहे, तरी पण उगा कोणाच्या पण बोलण्यात येऊन स्वतः प्रत्येक टॅक्सी ड्रायव्हर हा समजदार आहे, रिक्षा ड्रायव्हर हा समजदार आहे, हे सगळं आपल्याच चांगल्यासाठी चाललेलं आहे, त्याच्यामुळं समर्थन करा एवढंच सांगतो. आणि आता तिसरा दिवस आहे ह्याचा आंदोलनाचा, त्याच्यामुळे असा एखादा चुकून पण ड्रायव्हर राहिलेला नाही की त्याला ह्या गोष्टीची माहिती नाही किंवा आता आंदोलन चालू आहे त्याला माहितीच नव्हतं. जो रस्त्यावर गाडी काढतोय तो जाणून बुजूनच काढतोय, या गोष्टीची त्याला चांगली जाणीव आहे की आपण आंदोलनात गाडी काढतोय. तर आता विषय काय आहे की बुवा आता जर गाडी काढली तर आता भरपूर लोकांनी म्हणजे ग्रुपला मी जे चर्चा चालू आहे ती सांगतो की बुवा व्हिडिओ काढा, व्हायरल करा किंवा हानमार करा, असं सरळ सरळ कोण बोलत नाही, पण होऊ शकते, नाकारता येत नाही का तर गरम गरम वातावरणात काही पण होऊ शकतं. पण जरी तुमचा व्हिडिओ काढला ट्रिप घेऊन जाताना किंवा तुम्हाला असं उग आता त्या माणसाचा व्हिडिओ व्हायरल झालाय, त्याला त्या माणसाने असं साईडला बसून गालात चापट हाणली तर त्याच्या फॅमिलीपर्यंत त्याच्या गावापर्यंत तो व्हिडिओ गेलेला असेल, तर उगाच स्वतःची इज्जत स्वतःच घालून घेणे त्याला काही अर्थ राहत नाही. जरी आपण सगळं आपल्याला नियमाने कोणी गाडी चालवण्यापासून थांबवू शकलं नाही तरी पण सगळ्या लोकांचा या गोष्टीला विरोधच आहे की बुवा म्हणजे कशाला विरोध आहे की बुवा गाडी चालवू नका स्ट्राईक मध्ये, तुम्ही जर तुम्ही समाजा विरुद्ध जाऊन काहीतरी वेगळंच कृत्य करताय तर हे लाजीरवाणी गोष्ट आहे. ही जर गोष्ट सोशल मीडियावर ट्रेंडिंगला गेली तर स्वतःचीच इज्जत जाते. ही गोष्ट मला सांगायची आणि सहकार्य करा एवढंच सांगतो. आता हप्त्याची ह्याची जाणीव तर मला पण आहे. हे आमचे दाजी येतं, यांनी सुद्धा व्याजाने पैसे घेऊन गाडी घेतलेली आहे. तर आता हे महिन्यात एकच सुट्टी मारतात फक्त, 30-30, 40-40 हजार आठवडा काढतात, डे नाईट गाडी चालवतात. ह्यांनी सुद्धा परिस्थितीची गांभीर्यता लक्षात ठेवून 3 दिवस गाडी काढली नाही. म्हणजे आता ह्यांचं तुम्ही तो इतिहास माहितीच असेल की बा 30,000, 40,000 आठवडा त्यांनी काढलेला आहे. 40,000 नाही निघाला पण 35,000 काढलेला आहे. पण विषय काय आहे की बुवा एवढा काम करणारा माणूस, बिना सुट्टी घेणारा माणूस जर 3 दिवस गाडी बंद ठेवतोय तर त्याच्या मागं बी काहीतरी सिरियस कारण असेल ना, की बा उगाच टाइमपास करायचा म्हणून हे चाललेलं नाहीये. याच्या मागं काहीतरी गांभीर्यता आहे. आपल्यासाठी उद्यापासून कोणतरी उपोषणाला बसणार आहे याची जाणीव ठेवा. आपल्याला एक टाइम जेवलो नाही तर संध्याकाळी असं वाटतं कवा येईल. तर या गोष्टीची पण जाणीव ठेवली पाहिजे आपण किंवा वातावरण सिरियस आहे. पुणे, मुंबई, नाशिक ह्या सगळ्या कॅब ड्रायव्हर एकत्र आलेले आहेत, तर याचा नक्की काहीतरी फायदा होऊ द्या. घरी बसा, शांततेत बसा. रिक्षा चालक असो किंवा टॅक्सी ड्रायव्हर असो, सगळ्यांनाच फायदा होणार आहे. डॉक्टर केशव नाना क्षीरसागर सरांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे रिक्षा चालकांना स्पेशली की बुवा टॅक्सी, बाईक टॅक्सी हा विषय फक्त कॅब ड्रायव्हरचा नसून रिक्षा चालकांचा जास्त आहे. त्याच्यामुळं स्पेशली रिक्षा चालक बंद ठेवतील, बंदला सपोर्ट करतील याचीच अपेक्षा करतो. धन्यवाद. ओके, आता मी ग्रुपला चेक करत होतो की बा बऱ्याच लोकांचा असा विषय आहे की हप्ते आले तर गाड्या लेकरा बाळांचं काय व्हायचं. तर 3 दिवसात जर लेकर बाळ रस्त्यावर येत असतील तर मला वाटतं ही टॅक्सी ड्रायव्हर सुद्धा एक लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण गाडी चालवतो, 8 लाखाची गाडी जर उद्या जाऊन कुणाला ठोकली तर 2-5-6 हजार तर ते बंपर चेंज करायलाच लागतात. निदान 10-15 हजार तरी कुणाकडे तरी बॅकअपला असतेतच, आणि जरी नसतील तर कुणी सहज ऍडजस्ट करू शकतो मित्रांनो. पण कसं आहे की बा उगाच त्या हप्त्याच्या नावाखाली, लेकर बाळांच्या नावाखाली असं ब्लॅकमेल करू नका. कसं आहे, सरांना पण या गोष्टीची जाणीव आहे की बा लोकांचे हप्ते आहेत, आपण काय त्यांना आव्हान केलेलं आहे. पण कसं आहे की बा आता ही गोष्ट जर पांगली, आता ही गोष्ट जर आंदोलन विस्कटलं ना तर परत अशी एकता होणार नाही, परत हे आंदोलन होऊ शकत नाही.
अभी नहीं तो कभी नहीं.
हे सगळ्यांनी लक्षात घ्या. का तर कंपन्यांना हे कळून चुकलेलं आहे की याच्यात एकजूट होत नाही. जर एकजूट झाली तर अशीच ते कायम राहू द्या. काल बऱ्यापैकी 90% गाड्या बंद होत्या. तुम्ही उबरला सर्च करून बघा, उबरला अर्धा अर्धा तास गाडी येत नाही, असाइन होत नाही. याचा अर्थ हाच आहे की बऱ्यापैकी लोक आपल्याला सपोर्ट करत आहेत. आता मला मित्रांचे फोन आलेत की बऱ्यापैकी गाड्या चालू झालेल्या आहेत. पण असं करू नका मित्रांनो, का तर अभि नाही तो कभी नाही, ही गोष्ट लक्षात राहू द्या. हप्ते आणि इतक्या इतक्या पण एमर्जन्सी कुणाच्यात नसती, आणि जर असलीच तर आता आम्हाला फोन करावा, आता मी टाकेन 2-4 हजार, पण कसे. <laughs> आता विषय काय?
गाडीचं एक एक पार्ट आहे का, त्यांना पैसे टाका.
केस आहे अजून, महिना झाला आली तोवरच चेक झाला.
आता कसं आहे, आता लोकांना कळतच नाही का तर आपण 8 लाखाची गाडी वापरतो म्हणजे आपल्या पण काहीतरी बॅकअपला पैसे असतातच, मित्र वगैरे असतातच, थोडंफार आपण ऍडजस्ट करू शकतो. आणि आता कसं आहे, 3च दिवस झाले, 3 दिवसांनी लगा 15,000 असतो आप गाडीचा हप्ता आणि महिनाभर आपल्याला काम करायचा चान्स आहे. हे जास्तीत जास्त 4-5 दिवस आंदोलन चालेल तर आपण नक्की चांगली भावना ठेवून, निर्मळ भावना ठेवून गाडी बंद ठेवा, हेच मला सांगायचं आहे. उगाच काहीतरी आमचे हप्ते आले तर उगाच काहीतरी हा ते त्याचा काही उपयोग होणार नाही.
लेकरा बाळा काय.
कसे तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये 8 रुपये 9 रुपये किलोमीटरनी उबरने आपल्याला पळवलं आहे. त्या 100 रुपयाची ड्युटी 3 वर एसी लावा, आपल्याला आपल्या तोंडात आणि बेकारी सुद्धा बिहारी सुद्धा म्हणतो का एसी लाव, तर काही इज्जत आहे का नाही?
100 रुपयाची ड्युटी एसी लावा.
अरे ते ह्याच्यात काम करणारे, ते बिल्डिंग मध्ये काम करणारे ते सुद्धा उबर करून जाते.
हा बिल्डिंग मध्ये काम करणार, हा हा
गाडी बुक करतात का करतात? रिक्षाचा रेट जास्त आहे म्हणून करतात.
नाही, ते एम्प्लॉयना काय म्हणा.
बरोबर आहे ना. अहो रिक्षाचा बिल जास्त होतंय आणि कॅबचं बिल कमी होतंय, तर ही आपल्यासाठी लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. याचा बारीक विचार करा मित्रांनो. आता कसं आहे की पावसाळ्यात जरा बरी कंडिशन आहे, पण उन्हाळ्याचे दिवस आठवा, आपल्याला 8 रुपये 9 रुपये किलोमीटरनी उबरनी पळवलंय का नाही या गोष्टीची पण जाणीव ठेवा. बघा ना विचार करून बारीक. आणि जे लोक आता बोलतायत की बा नको नको लय हप्ते आले तर लय वाईट परिस्थिती आली, तर त्या लोकांना असं म्हणणं आहे माझं की उद्या समजा 25 रुपये रेट झाला तर तुम्ही म्हणता का बा नाही नाही आम्ही चालू केलं त्या गाड्या आता 2-4 दिवस आता आम्हाला कमीच द्या रेट, त्यावेळेस सगळे तयार होणार आहेत. तर आता कसं आहे की बा इतकी बी वाईट परिस्थिती नसती राव, आपल्या 8 लाखाच्या गाड्या वापरतो आपण, आपली पण काहीतरी इज्जत आहे समाजात. इतके बा आता उद्या समजा लॉकडाऊन पडलं तर असं लॉकडाऊन तर असं सांगून नव्हतं ना आलं की बा नाही नाही आता 15 दिवसांनी लॉकडाऊन पडणार आहे, एका दिवसात अचानकच पडलं होतं. तर त्यावेळेस लोकांचे हप्ते नव्हते का? किंवा उद्या समजा गाडी ठोकली तुमची तर त्यावेळेस तुम्ही पैसे कुठून मॅनेज करणार? तर असं मॅनेज करू शकत नाहीत का तुम्ही? उगा काहीतरी आडदा पाया घालायचा म्हणून उगा हप्ते कसं आहे हप्त्याचा किंवा हे खरंच एखाद्याला अडचण बी असून बी शकते, पण हा कसा सेन्सिटिव्ह विषय असतो, या विषयावर जास्त बोलता येत नाही. एखाद्याला खरंच जर अडचण असली तर ठीक ठीक समजू शकतो आपण, पण उगाच काहीतरी आडदा पाया घालायचा म्हणून आमचे हप्ते आले तर कुठं काहीच नाही, गडी निवांत बसलाय, त्याला काय अर्थ नसतो. <laughs> 2 दिवसात तुम्ही चांगले पैसे कमवू शकताय, पण 2 दिवसानंतर परत तेच रडगाणं आहे, परत तीच कथा आहे. आणि एकदा हे आंदोलन मोडलं की परत ही तुम्ही अपेक्षाच करू नका की परत अशी एकी होईल आणि रेट वाढतील. सगळे नियम आपल्या बाजूने आहेत, फक्त गव्हर्नमेंटला या गोष्टीची जाणीव करून द्यायची की आपण सगळे एक आहोत. ओके.
चौकात.
शेवटी एवढंच आव्हान करतो की बुवा, तो माणूस आपल्यासाठी उपाशी राहणार आहे, तर आपण निदान घरात बसून त्यांची मदत करू शकतो. ज्यांना अजून जास्त मदत करायची आहे त्यांनी रस्त्यावर येऊन गाड्या थांबवायचं काम करा. ज्यांना गाडी थांबवायची भीती वाटते त्या लोकांनी फेक बुकिंग टाका, का तर फेक बुकिंग टाकायचा पण तेवढाच फायदा आहे. गाडीवाल्याचा 5 किलोमीटर पिकअपला आल्यावर, जागेवर आल्यावर कॅन्सल झाल्यावर त्याच्यावर जरा मनस्थिती डाऊन होत असते. आपल्याला बी माहिती आहे, पिकअप करायला 3-4 किलोमीटर गेलं आणि जागेवर गेल्यावर कॅन्सल केली तर कसं वाटतं. त्याच्यामुळं या गोष्टीची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवून हे कार्य आपण सगळे मिळून पुढे नेऊ. शेवटी एवढंच सांगतो की बुवा, सहकार्य करा. आणि बोलता बोलता जर जास्त बोलून गेलो असेल तर सॉरी. कसं आहे की मला त्यांची तळमळ कळते, पण बऱ्याच लोकांना कळत नाही. मला फोन बरेच आले की बुवा कधीपर्यंत चालणार आहे हे. तर केशव सरांचं म्हणणं आहे की बुवा जोपर्यंत आपले हक्काचे रेट मिळत नाही तोपर्यंत हे स्ट्राईक चालू राहणार आहे आणि तो दिवस फार लांब नाहीये. जर एकत्र झालो तर मिळणार 100%. का तर 25 रुपये किलोमीटर रेट हे पुणे RTOनेच मंजूर करून दिलेलं आहे. फक्त कंपन्या कसं आहेत की या आपल्या एक होत नाहीत, याचा फायदा उचलतात. ओके, धन्यवाद.